पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त पनवेलमध्ये भव्य धार्मिक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. भारतीय जनता पार्टी Panvel तालुका, संस्कार भारती Panvel महानगर, संस्कृत भारती Panvel यांच्या वतीने श्री गुरुकुलम न्यासतर्फे आयोजित श्रीमद भगवद्गीता पाठ महायज्ञ रविवारी सकाळी विरूपाक्ष मंगल कार्यालय येथे भाविकांच्या मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला भाजपाचे प्रदेश अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती लाभली. आमदार PrashantThakur यांच्या सहकार्याने आयोजित या महायज्ञात 200हून अधिक भाविकांनी सामूहिक गीतेचे श्लोक पठण केले. मंत्रोच्चार आणि वेद घोषणांच्या गजरात परिसर पवित्र आणि आध्यात्मिक वातावरणाने दुमदुमून गेला. या प्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निरोगी दीर्घायुष्य लाभो तसेच देश, राज्य आणि समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी सामूहिक प्रार्थना करण्यात आली. कार्यक्रमाला आमदार PrashantThakur, भाजपाचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, ज्येष्ठ नेते श्रीनंद पटवर्धन, माजी शहर अध्यक्ष अनिल भगत, जयंत पगडे, गुरुकुलम न्यास अध्यक्षा मंजिरी फडके, संस्कार भारतीच्या जुईली चव्हाण, संस्कृत भारतीच्या अनया करंदीकर, सांस्कृतिक सेलचे जिल्हाध्यक्ष अभिषेक पटवर्धन यांच्यासह पदाधिकारी, महिला मोर्चा, युवा मोर्चा व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संस्कृत भाषेचं प्रमोशन हा या कार्यक्रमाचं उद्दिष्ट केवळ नाही. असं आहे की आज माननीय पंतप्रधानांचा वाढदिवस आहे, अमृत महोत्सवी वाढदिवस आहे 75वा, आणि त्यांनी सुद्धा अनेक वेळेला सांगितलेलं आहे की गीता ही भारत देशाची जगाला दिलेली एका अर्थानं सर्वोत्कृष्ट देणगी आहे. आणि म्हणून मोदीजींनी भगवद्गीतेची प्रत ही अमेरिकेच्या अध्यक्षांना दिली होती, जपानच्या अध्यक्षांना दिलेली होती. म्हणजे आपल्या देशाच्या भेटवस्तू देशामधल्या सगळ्यात वैभवी काय, त्याच्यापूर्वी कोणी ताजमहल द्यायचं, तर आता माननीय पंतप्रधानांनी याच्यामध्ये बदल केला. अनेक जणांना भारतामधल्या वेगवेगळ्या ज्याला पुरातन असा वारसा आहे, संस्कृतीचा वारसा आहे, अशा वस्तू भेट दिल्या. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं असं ज्याच्यात ज्ञान आहे अशी भगवद्गीता ही त्यांनी भेट दिली. तर हे ज्ञानाचं भंडार हे निवडक लोकांपुरतं राहू नये, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावं, तर सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजे. म्हणून आपण बघू शकता की चार संस्था एकत्र आल्या, भारतीय जनता पार्टी, संस्कार भारती, संस्कृत भारती आणि श्री गुरुकुलम न्यास, सगळे मिळून करतोय. आणि संस्कृत ही आपल्या देशाची, या मातीची भाषा आहे. हिंदी भाषा ही कम्युनिकेशनची भाषा आहे, ही संवादाची भाषा आहे.
श्रीनगरपासून ते कन्याकुमारी पर्यंत वेगवेगळ्या भाषांचे प्रांत आहेत. या सगळ्या राष्ट्रभाषा आहेत. या भाषांमधल्या सगळ्यांमध्ये कुठली तरी एक संवादाची समान भाषा असते. पूर्वी ती संस्कृत होती, आता हिंदी मोठ्या प्रमाणात प्रचलित आहे. हिंदीची ही एक स्वतःची जागा आहे आणि संस्कृत देववाणी म्हणतो आपण, तर तीही सर्वसामान्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. आपण जर गीतेचा अभ्यास कराल, आपण खारघर परिसरामध्ये वेगवेगळ्या संस्थांशी निगडीत आहात, तर तिथे जे
ही आपण घेणार आहोत ती Panvel तालुका क्षेत्र, या पूर्ण Panvel तालुका क्षेत्र यामध्ये यावर्षी आपण मर्यादित ठेवली आहे. कारण ज्या ज्या वेळेला आम्ही बैठकांमध्ये बसलो, चर्चा केली, तर याची व्याप्ती ही पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी, असं पुढच्या 10-12 वर्ष काय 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 आपल्याला करता येईल या संदर्भातलं, मग ती जिल्हा स्तरावर न्यायची की अजून त्याच्यामधलं याच्यापुढे कसे निकष अजून होतील अशी चर्चा करत असताना या वर्षी म्हणून असं ठरवलं की हे पहिलंच वर्ष आहे स्पर्धेचं, तर पहिलं वर्ष तर Panvel तालुका मर्यादित असं आपण ही स्पर्धा आपण घेणार आहोत. स्पर्धा तुम्हाला पत्रक दिलेलंच आहे की 4 गटांमध्ये आपण ही स्पर्धा घेणार आहोत. त्या स्पर्धा जी आहे ही स्पर्धा आपण जी घेणार आहोत ती दुसरी आणि तिसरी हा पहिला गट असणार आहे. सॉरी, तिसरी आणि चौथी, तिसरी आणि चौथी हा गट पहिला असणार आहे. त्याचा निकष जो आपण केलेला आहे तो 12वा अध्याय जो आहे, त्या 12व्या अध्यायातले पहिले 10 श्लोक हे त्यांनी म्हणायचे आहे. म्हणजे दुसरी, तिसरी आणि चौथी, सॉरी, तिसरी आणि चौथीचा पहिला गट असणार आहे. 12व्या अध्यायातले 1 ते 10 श्लोक हे त्यांनी म्हणणं आपल्याला अपेक्षित आहे. त्यांची ती स्पर्धा पहिल्या गटाची होईल. दुसरा गट जो आहे तो 5वी, 6वी आणि 7वी यांचा दुसरा गट असणार आहे आणि त्याचा 12वा अध्याय जो आहे, भक्तियुगाचा जो अध्याय आहे तो 12वा अध्याय पूर्णपणे त्याने पठण केलं पाहिजे, म्हटलं पाहिजे. त्यामुळे दुसरा जो गट आहे त्याला 12वा अध्याय हा म्हणजे फक्त 12वा अध्याय, 12वा अध्याय हा पूर्णपणे त्याने म्हटलं पाहिजे. तिसरा जो गट आहे 8वी, 9वी आणि 10वी या गट आहे त्यांना 15वा जो अध्याय आहे हा 15वा अध्याय हा पूर्णपणे त्यांनी म्हटलं पाहिजे. आणि त्याचे निकष जे आहेत ते निकष मगाशी सांगितले की आपण त्याचंही डिटेलिंग सांगू आम्ही. तर त्याच्यानंतर चौथा जो गट आहे तो चौथा गट हा खुला गट आहे आणि खुला गट जो आहे तो खुला गट आपण
पुरुषोत्तम कनेजासह पंकज बेनवंसे यांचा रिपोर्ट, Panvel.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए AwaazToday के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।